नमस्कार. पुणे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघ मतदार नोंदणी अभियान दोन हजार सव्वीस या अभियानाअंतर्गत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या अर्हता दिनांकावर आधारित पदवी पदवीधर मतदार आणि शिक्षक मतदार या मतदारसंघाच्या याद्या नव्यानं तयार तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मंचर नगरपंचायत मुख्याधिकारी म्हणून सदर कार्यक्रमासाठी माझी पदनिर्देशित अधिकारी म्हणून नेमणूक झालेली आहे. तर आपल्या मंचर हद्दीतील तसेच मंचरच्या आजूबाजूचे जे काही पात्र शिक्षक मतदार असतील आणि त्याचबरोबर ज्यांची एक नोव्हेंबर दोन हजार बावीस पूर्वीची पदवी असेल असे पदवीधर यांनी आपले जे काही नोंदणीचे अर्ज असतील ते आपण इकडे मंचर नगरपंचायतकडे सादर करू शकता. यासाठी पात्रता अशी असणार आहे की पुणे, सातारा, सांगली, सोलापूर किंवा कोल्हापूर या पाच जिल्ह्यातील आपण पदवीधर असलं पाहिजे. आपला या पाच जिल्ह्यापैकी कुठला तरी रहिवासी असल्याचा पुरावा असला पाहिजे. त्यानंतर एक नोव्हेंबर दोन हजार बावीस यापूर्वीची आपली पदवी असली पाहिजे. त्याचबरोबर दोन पासपोर्ट साईज फोटो आणि काही नावामध्ये जर बदल असेल तर गॅझेट, विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा पॅन कार्ड ही कागदपत्र आपल्याला इकडील कार्यालयाकडे सादर करायची आहेत. तर मी पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो की जे पदवीधर असतील, ज्यांचं नाव पदवीधर मतदारसंघाच्या मतदार यादीमध्ये अद्यापर्यंत नोंदवण्यात आलेलं नाही, असे तीन वर्षापूर्वी पदवी मिळालेले पदवीधर आणि पात्र शिक्षक ज्यांचं शिक्षक मतदारसंघामध्ये अद्याप नाव आलेलं नाहीये, अशांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आपण आपले अर्ज मंचर नगर पंचायतकडे सादर करावेत, जेणेकरून आपलं नाव सदर मतदार याद्यांमध्ये समाविष्ट करता येईल व आपल्याला आपला त्या त्या मतदारसंघा संघांसाठीचा मतदानाचा हक्क बजावता येईल. अर्ज मंचर नगर पंचायत कार्यालयामध्ये मोफत उपलब्ध आहेत. आपण मंचर नगर पंचायत कार्यालयातून हे अर्ज उपलब्ध करून घेऊ शकता. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.